भारतातील शनीच्या साडेतीन पीठापैकी मुख्य आद्यपीठ असलेल्या गेवराई तालुक्यातील श्री क्षेत्र राक्षसभुवन येथे मंगळवारी सायंकाळी शनी जन्मोत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात असलेल्या गोदा तीरावरील श्री क्षेत्र राक्षसभुवन येथे हजारो वर्षापूर्वीच्या प्राचीन शनी मंदिराचा इतिहास पुरातन काळापासून आहे. याच ठिकाणी श्री शनी महाराज जन्मोत्सव शेकडो वर्षापासून मित्ती पौष शुद्ध अष्टमीला साजरा केला जातो. मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता हजारो भक्त मंडळीच्या उपस्थितीमध्ये जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. शनी महाराज जन्मोत्सव निमित्त अखंड तैलधारात्मक अतिरुद्र अभिषेक तसेच कीर्तन महोत्सवात गेल्या आठ दिवसापासून भजन कीर्तनासह विविध धार्मिक कार्यक्रमांचा उत्सव येथे सुरू आहे.
नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तसंभूतम तन्नमामि शनेश्वरम. श्री क्षेत्र राक्षस भुवन शनीचे, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पौषशुद्ध अष्टमी रेवती नक्षत्रावर आज दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार ते सहा उत्सवाचे आयोजन केले आहे. तर ह्यावेळेस म्हणजे आज सात दिवस अखंड तेलधारात्मक अतिरुद्र अभिषेक आपण शनिदेवास केला आणि आज सकाळी म्हणजे महाआरती करून आज दुपारी चार ते सहा उत्सवाचे कीर्तन होणार आहे व उद्या उद्या सकाळी दुपारी बारा ते पाच महाप्रसाद आहे आणि परवा दिवशी दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी चार ते सहा काल्याचे कीर्तन होऊन उत्सवाची सांगता होणार आहे.